नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या आजच्या भागात आपण इन्स्टंट डोशाची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण तांदळाचं पीठ आणि बेसन वापरून छान कुरकुरीत असा इन्स्टंट 10 मिनिटात तयार होणारा डोसा बघणार आहोत. तर पाहू शकता अगदी कुरकुरीत असा हा डोसा बनतो आणि खायला चवीला सुद्धा खूप छान लागतो. त्याचबरोबर ह्या डोशासोबत खाण्यासाठी अगदी इन्स्टंट होणारी झटपट अशी कांदा आणि टोमॅटोची चटणीसुद्धा आपण बघणार आहोत. तर दोन्ही पदार्थ जे आहेत ते झटपट होणारे आहेत आणि अगदी तुम्हाला अगोदर काही तयारीसुद्धा करावी लागणार नाही आदल्या दिवशी वगैरे. चला तर मग रेसिपीला सुरुवात तर करणारच आहोत, पण माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, या रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे बरं का. चला तर मग सगळ्यात आधी या डोशासाठी जे पीठ बनवून घ्यायचं आहे ते बनवून घेऊयात आपण. तर त्यासाठी इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे आणि पुरण वाटायची जी जाळी असते ती सुद्धा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कप होईल इतकं बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला या जाळीच्या साहाय्यानं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण मिश्रण बनवायच्या आधी पीठ असं गाळून किंवा चाळून घ्या, म्हणजे काय होईल, मिश्रण बनवताना त्याच्या गुटळ्या होणार नाहीत आणि अगदी झटकन आपलं मिश्रण तयार होईल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याच कपानं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी या जाळीनं गाळून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्या डोशाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर पीठ आपण जाळीनं गाळून घेतल्यामुळे आपल्या पिठाच्या जास्त गुटळ्या पकडत नाहीत आणि पटकन पीठ बनलं जातंय. तर इथे मी डोशाचं जे मिश्रण आहे ते बनवून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता अशा प्रकारची ठेवायची आहे. आता हे बॅटर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि चटणी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी 2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा थोडा मोठा चिरूनच टाकलेला आहे. त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि एक मोठा टोमॅटोसुद्धा मी मोठ्या फोडी करून याच्यामध्येच टाकलेला आहे आणि त्याच्यामध्येच 2 सुक्या लाल मिरच्यासुद्धा मी मोडून टाकलेल्या आहेत. आता हे तिन्ही पदार्थ आपल्याला तेलावरती 1-2 मिनिटांसाठी मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त लालसरसुद्धा करायचं नाही कांदा, अगदी थोडा मऊ झाला की गॅस आपल्याला बंद करायचा. तर इथं कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता हे जे कांदा टोमॅटो आणि मिरचीचं मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर होईल इतकी फुटाणा डाळ टाकलेली आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्यासुद्धा टाकलेले आहेत आणि थोडी ओली कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक अर्धा चमचा होईल इतकी साखरसुद्धा या चटणीमध्ये टाकायची आहे. म्हणजे साखरेनं काय होते, छान अशी चव चटणीला येते. त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि ही चटणी मिक्सरमधून बारीक अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे.
तर इथं मी चटणी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि वरून याला तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी इथं भांड्यामध्ये 1-2 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. मोहरी जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये पाव चमचा होईल इतका हिंग टाकायचा आहे आणि कढीपत्त्याची पानं आणि एक पाव चमचा होईल इतकं लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे रंग खूप छान येतो फोडणीला. आणि ही फोडणी आपल्या ज्या चटणीवरती टाकायची आहे आणि मस्त चटणीला तडका बसलेला आहे. आणि पाहू शकता अगदी 10 ते 12 मिनिटांमध्येच आपली चटणी तयार झालेली आहे आणि चवीला पण खूप छान लागते. आणि थोडी वेगळी अशी चवीची ही चटणी या बेसनच्या डोशासोबत तर अप्रतिम लागते. आता आपण डोसा बनवून घेणार आहोत. तर डोशाचं बॅटर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाव चमचा होईल इतका बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅसवरती डोस्याचा तवा ठेवलेला आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून तवा आपल्याला कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्ही टिश्यू पेपरनं पुसला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपलं जे डोशाचं पीठ आहे ते एक पळीभर तव्यावरती टाकायचं आहे आणि अगदी सेंटरपासून कडेनं अशा प्रकारे पळीच्या साहाय्यानंच हे पीठ पसरून आपला डोसा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता किती छान अगदी सहजरित्या हा बेसन आणि तांदळाच्या पिठाचा डोसा बनवून तयार होतो. अगदी कोणीही बनवेल आणि न चुकता बनवू शकतो हा डोसा. त्याच्यानंतर या डोशावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता या डोशावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं गाजरची चवसुद्धा छान येते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतं. बीट असेल तर बीटसुद्धा टाकू शकता तुम्ही, ते पण खूप छान दिसतं. तर माझ्याकडे गाजर अवेलेबल होतं म्हणून मी गाजर किसवूनच टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती थोडीशी ओली कोथिंबीर बारीक चिरलेली आहे तीसुद्धा मी टाकलेली आहे. तर आता या डोशावरती आपल्याला चिमूटभर होईल इतकं लाल तिखट टाकायचं आहे आणि डोशाला कुरकुरीत असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर डोसा आपला छान कुरकुरीत असा भाजलेला आहे. आता डोसा भाजल्यानंतर आपल्याला याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला छान कुरकुरीत असा डोसा मी भाजून घेतलेला आहे आणि अगदी सहजरित्या हा डोसा निघतो. त्याच्यानंतर ह्याला छान असं रोल करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर रोल करतानाच तुम्हाला समजत असेल की ती खुसखुशीत आणि कुरकुरीत असा बनलेला आहे डोसा. तर अशा प्रकारे मी हा डोसा जो आहे तो रोल करून घेतलेला आहे आणि उलटण्याच्या सहाय्याने त्याला मधून कट करून त्याचे दोन भाग मी करून घेतलेले आहेत. गरम गरम तर खूप छान कुरकुरीत लागतो आणि अशा प्रकारे आपला जो डोसा आहे झटकीपट असा बनवून तयार झालेला आहे आणि अशाच प्रकारे मी दुसरा डोसासुद्धा बनवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे कांदा टोमॅटोची चटणी आणि बेसन आणि तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत असा इन्स्टंट डोसा आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते आणि रंग तर पाहू शकताय, पाहूनच खावंसं वाटेल कुणालाही. चला तर मग माझी ही रेसिपी आवडली असल्यास तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.